हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना? तर पाऊस तरी पण मी विचारणारच भाऊ बहिणींना, कारण की पाऊस कंटिन्यू लगातार रात्रीपासून चालू आहे, ती आतापर्यंत पाऊस चालू आहे. पाऊस काय उघडायचं नावच घे नाही आणि ती पाऊस उघडा नाही, त्यामुळे आपल्याला दुसरं बी काम काय सुसाना झालेलं आहे. कारण की बाहेरची बी काय कामं असतात, ती कपडे भांडी काय झालं, बऱ्याच काय गोष्टी असतात, पण ती पाऊस चालू आहे त्यामुळं मला काहीच करता येईना. दुसरी गोष्ट, पावसामुळं मला कामालाही जाता आलं नाही, म्हणजे मलाच नाही तर आम्ही सगळ्या जणीच घरी आहे, कुणीच कामाला नाही. आम्ही फोन पण केलं होतं, म्हणजे ते आम्ही कामाला जातो त्यांना, त्या मालकांना आम्ही फोन म्हणजे मालकिनीला फोन पण केला होता. ते मालकीन म्हणले की पाऊस येतोय तर काय नका एवढं हे करू नका येऊ म्हणल्या, कामाला काळजी घ्या असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर बरं चालतंय म्हणलं दीदी, कारण की विषय असा आहे की भाऊ बहिणीने पाऊसच येतोय, कंटिन्यू पाऊस आहे. आणि माझ्या इथं तर कसं आहे माहिती आहे का, मांदा मांदाने म्हणलं जातं, म्हणजे वड्याचा प्रकार आहे, तिथं पाणी येतं आणि रस्त्यावरती पाणी थांबतं आणि मी गाडीवरती जाते, त्यामुळं थोडंसं जीवाला भिवून राहिलेलं कधी पण चांगलं, कारण की आपलं मागं मोहरं कोणी बघायला नाही, ह्यासाठी आपलं माझे मीच जीवाला भिवून राहिलेलं कधी पण चांगलं आहे. तर मीच नाही, आम्ही चौघी पण घरीच आहे, कामाला काय नाही गेलेलो. दुसरी गोष्ट, मी रात्री व्हिडिओ टाकलेला होता माझ्या बहिणीविषयी, बहिणीविषयी व्हिडिओ टाकलेला होता मी. कपड्यासाठी थोडंसं झालं, पुरीनं कपडे मागितले, तिने एक तिचं जी म्हणणं आहे तिनं त्या काय म्हणणं आहे काय नाही म्हणणं तिथं तुम्हाला सांगितलेलंच आहे तिनं, पण ती स्पेशल मी एक सांगेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय आहे काय नाही ती. तर माझा एक आता माझा सध्याचा व्हिडिओ आहे ना, तिथे दुसऱ्याच ह्याच्यावरनं असणार आहे, मुद्द्यावरनं ही तुम्हाला मुद्दा मी सांगते, कारण की कसं आहे माहिती आहे का, मुद्दा प्रत्येक मुद्दा आहे ना क्लिअर करावा लागतो. ते क्लिअर जर नाही केलं ना तर खरंच आपण चुकीचं नसताना चुकीचं ठरतोय बरं का. एवढं मात्र मी चांगलं डोक्यात घेतलेलं आहे. तर विषय तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, पहिली गोष्ट तर मला सगळे भाऊ बहीण काय म्हणतात की तू भावांना आईला बहिणींना काय मदत करू नकोस, देत घेत जाऊ नकोस. राहिला विषय बहिणीचं आणि माझं तर काय एवढं देणं घेण्याचा प्रश्न येत नाही बरं का, कारण की ती कधीतरी तिला मदत लागली तर ती मला मागत असती आणि माझ्याकडं असलं तर मी तिला मदत करत असती, आणि मला जर मदत लागली तर मी तिला मदत मागत असती, तिच्याकडे असलं तर ती मला मदत करत असते. असं आमच्या दोघीचं देणं घेणं चालू असतं. कधी कधी नडेला उपयोगी ती मला पडते आणि मी तिला पडते. पण भावांचं तुम्हाला सांगते मी, भावांचं माझ्या मी तुम्हाला सांगते, त्यांना मदतीची तर गरज पडते आणि मी त्यांना मदतही करते.
माझ्या बहिणीकडे बी जशा पद्धतीनं तिच्याकडे असेल ती पण तिच्या पद्धतीनं करायचा प्रयत्न करत असते. पण मला जर कधी गरज पडली तर माझ्या भावांकडे कधीच काय माझ्याकडे मदत करायसाठी नसतं, कारण की त्यांची परिस्थिती कशी आहे कशी नाही त्यांची त्यांनाच माहिती, आणि जशी मला माहिती आहे. पण त्याच्यातून पण असं जर असं वाटतं की बाबा चला हाय आपल्याला मदतीची गरज आहे, आपण मागावी मदत, पण त्यांच्याच्यानं कधीच आपल्याच्यानं म्हणजे त्यांच्याच्यानं कधीच आपल्याला मदत होत नाही. आणि जिथं आपल्याला मदत होत नाही तिथं मग मी वारंवार किंवा सारखं सारखं मदतीची बी अपेक्षा ठेवत नाही. हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. आता बरेच जे भाऊ बहीण मला म्हणतात की योगिता तू स्वतःसाठी जग, तू देणं घेणं भावांना बंद कर, माहेर ये माहेर देणं घेणं बंद कर, तू स्वतःसाठी सेविंग म्हणजे सेव सेविंग करून ठेव, म्हणजे पैसे जमा करून ठेव की जेणेकरून तुला पुढे जाऊन उपयोगी पडतील, किंवा तू स्वतःसाठी जग, मुलाबाळांचा दवाखाना कर. हे बरेच मला माझे भाऊ बहीण चांगलं सांगतात बरं का, त्याबद्दल धन्यवाद भाऊ बहिणींनो. तर त्याचा एक एक मुद्दा तुम्हाला क्लिअर करते मी. पहिली गोष्ट तर मी आता कुठं मी स्वतःसाठी जगायला लागले, खरं तुम्हाला सांगते, मी आता कुठं स्वतःसाठी जगायला लागले, स्वतःसाठी जगते. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, कुणाला न देण्या घेण्याची, कुणाला न देणे घेण्याची. तर मी जरी किती जरी नाही म्हणलं आणि माझ्याकडं नसलं, आणि माझ्याकडं नसते तेच कदाचित कदाचित असते तर कदाचित नसते, तर कदाचित माझ्याकडे जरी नसलं तर मी कशा प्रकारे मदत करते किंवा माझ्याकडून कुठल्या प्रकारे ती अपेक्षा ठेवतात ही पण मी तुम्हाला सांगते. बऱ्याच भाऊ बहिणींचं मला असं म्हणणं होतं की आता कसं आहे माहिती आहे का, माझ्या कानात आज काहीच नाही, तर त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. दुसरी गोष्ट, मला बऱ्याच माझ्या भाऊ बहिणींच्या कमी म्हणजे भावांच्या येत नाही त्या, कारण की भावांना काही देणं घेणंच नसतं, भाऊ थोडी नटून बसणार आहे. तर पण जे माझ्या बहिणींच्या मला कमेंट येतात का नाही, की माझ्या बऱ्याच माझ्या अशा बहिणींच्या कमेंट येत असतात की मला योगिता तू कानातलं केलं का दुसरं रोजचं वापरण्यासाठी, असं मला म्हणतात. माझ्या बहिणी मला विचारतात की तू दुसरं कानातलं केलेलं आहे का रोज वापरायला, कधी केलेलं आहे कानातलं, डिझाईन दाखव, कानातलं दाखव, असं मला माझ्या भावा बहिणी म्हणजे माझ्या बहिणींच्या मला कमेंट येत असतात. तर पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, मी कानातलं केलेलं नाही, मी कानातलं केलेलं नाही. जी माझं पहिलं आहे ना हेच मी कानातलं घातलं होतं. तर ते कशा प्रकारे घातलं होतं, कारण की माझ्याकडे पर्याय नव्हता, त्यामुळं मला घालावंच लागलं होतं. आता कसं हे वाकडं तिकडं हे ते कानातलं होतं, तर मी काय काय टायमाला असं व्हिडिओच्या ज्यावेळेस आपण व्हिडिओ काढतो त्यावेळेस आपण आरशामध्ये बघितल्यासारखा आपला पूर्ण चेहरा दिसत असतो ना, आपलं कुठं वाकडं तिकडं काय झालेलं आहे पण गोष्टी दिसत असतात त्या. मग माझं कानातलं वाकडं झालेलं होतं तर मी असं सरळ करायचा प्रयत्न केला माझ्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. तर त्यात पण तुम्हाला सांगते, मला एक कमेंट आलेली होती की अगं योगिता किती वेळेस कानातलं दाखवतेच, किती वेळा कानातलं दाखवते व्हिडिओमध्ये, फक्त कानातलंच दाखवते का? तर मी कानातलं दाखवत नव्हते तुम्हाला. दाखवायचं मला काही प्रश्नच येत नाही, कारण की ठळठळीत दिसते त्यामुळं विषयच येत नाही ना दाखवायचा, बरोबर आहे ना. तर माझं पहिलं कानातलं तुम्हाला सांगते गुंड होतं, गुंड म्हणजे फुल फुलाचा प्रकार असतो गुंड, ते आपलं रोजचं वापरायला कंटिन्यू. तर ते माझ्या कानातलं होतं. तर त्या कानातल्याचं काय झालं हे मी तुम्हाला सांगते. दुसरी गोष्ट माझी अशा प्रकारे मी बँकेमध्ये जरी पैसे असतील, खात्यावरती जर पैसे असतील किंवा फोनपेवरती जर पैसे असतील, कारण की जवळ जर माणसाच्या पैसा असलं तर ते पैसे राहत नाहीत, त्याला बारा वाटा असतात पैसे जायला. आणि जवळ पैसे असल्यानंतर माणसाला नाही ती उद्योग सुचते, ते कुठं कपडेच घ्या, कुठं हीच घे, कुठं तीच घे, अशा प्रकारे पैसे माझ्याकडे राहत नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला सांगते जर चार पैसे माझ्याकडे असतील तर मी कुठंतरी तुम्हाला सांगते चार पैशाचं मी डागडागिनं करून ठेवत असते. आणि जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या तर लागतच असते त्या. भलं तुम्हाला सांगते आईबापाच्या राजी नाही आपली हवस पूर्ण झालेली, आईबापाच्या माघार तुम्हाला सांगते प्रत्येक मुलगी आहे ना आपल्या नवऱ्याकडून अपेक्षा ठेवत असते की नवरा आपली हवस मावस पूर्ण करावा. पण माझ्या नवऱ्याचा एक मनी म्हणचाल ना तर एक मनी पण त्याच्यात नाही, किंवा एक रुपया म्हणचाल ना एक रुपया पण त्याच्यात नाही. कारण की माझा नवरा आहे ना तुम्हाला सांगते रोजची जी माझ्या डेली डेली यूजसाठी किंवा जी माझ्या रोजच्या गोष्टीची मला अपेक्षा असते हीच माझा पूर्ण करू शकत नाही, ह्याच गोष्टी घेऊ शकत नाही. तर डागदागिन्याला आमचीच गोष्ट राहिली, ती हातपाय झाडून असा मोकळा होतो. त्यामुळे मी त्याच्याकडून तर काय अपेक्षा ठेवू शकत नाही माझ्या नवऱ्याकडून. पण मी माझ्या कष्टावरती मी माझ्या कष्टावरती जेवढ्या माझ्या अपेक्षा पूर्ण करणार येतील ना एवढं मी करायचा नक्कीच प्रयत्न करते. मी करते पण भावा बहिणींना, परमेश्वरांना तुमच्या आशीर्वादाने, भोलेनाथाच्या आशीर्वादाने, श्री स्वामी समर्थ आशीर्वादाने मला एवढं तर ताकद दिलेलं आहे, एवढं तर बळ दिलेलं आहे की मी स्वतःच्या जरूरती तरी मी पूर्ण करू शकते तुमच्या आशीर्वादाने. तर अशाच गोष्ट आहे. तुम्ही जी म्हणता ना भावा भावांना ह्यांना पैसे देऊ नका. आता गेल्या महिन्यात तुम्हाला सांगते राजूला हप्त्याची गरज होती, त्यांना हप्ता काढलेला आहे एक एक लाखाचा का पन्नास हजाराचा काहीतरी त्याचं गट काढलेला होता त्यांना हप्ता, ती भरायसाठी त्याकडे पैसे नव्हतं. तर पैसे नव्हतं तर त्यानं मला फोन केला होता, सकाळचा फोन केला की म्हणला की तुझ्याकडे पैसे असलं तर मला दे, म्हणला साडेतीन हजार रुपयाचा माझा हप्ता आहे. तर त्याला म्हणलं माझ्याकडे एक रुपया म्हणशील ना तर एक रुपया सुद्धा म्हणलं माझ्याकडे नाही आणि मी तुला पैसे देऊ पण शकत नाही, कारण की माझ्याकडेच नाही तर मी तुझ्याकडून कुठलं देणार आहे म्हणलं मी तुला पैसे.
माझ्याकडे नाहीच म्हणलं तर मी देऊ शकत नाही ना पैसे. तर ते म्हणला की तू तुझं कानातलं ठेव म्हणला, मी तुझं सोडवून देतो, पण मला हप्त्याला मदत कर. तर मी त्याला नाहीच म्हणलं होतं, नाही म्हणलं माझ्याकडं नाही पैसे. तर ते म्हणला की मी येतो तिथं तुझं कानातलं न्यायला आणि मला दी, मला हप्त्याला पैसे पाहिजे. तर ते म्हणलं की मी कानातलं देणार नाही म्हणलं, माझं पहिलंच तर सगळं डाग आहे. तर आता माझा डाग कशा कशा प्रकारे कुठं कुठं गोल्ड लोन केलेलं आहे, काय काय केलेलं आहे ना, हे पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमामधून मी सांगणार आहे भावा बहिणींनो. कारण की अजून एक मला एका ताईंची कमेंट आलेली आहे की तुझं योगिता कधी कानातलं केलेलं आहे, कधी गळ्यातलं केलेलं आहे, ह्याचं एक व्हिडिओ बनवून टाक, व्हिडिओ आलाच पाहिजे. आणि त्या ताईंना मला व्हिडिओ मी खास बनवला बी नसता, पण तुम्हाला सांगते मला बनवावाच लागल ते व्हिडिओ माझ्या ह्याच्यासाठी, कारण की त्यांनी मला आहे ना स्वामींची शपथ घातलेली आहे. त्या ताईंनी मला स्वामींची शपथ दिलेली आहे की त्या ताई मला अशा म्हणल्या आहेत की योगिता तुला स्वामी समर्थांना तू मानते ना, स्वामी समर्थांची तुला शपथ आहे, तू डाग म्हणजे तुझं जे कानातलं आहे ना कशी डिझाईन आहे काय आहे ही नक्कीच तू व्हिडिओ बनवून टाक, मी व्हिडिओची वाट बघते असं त्यांनी मला स्वामींची शपथ देऊन मला मजबूर केले. तर त्यासाठी मला ती व्हिडिओ बनवावं लागणार आहे, तर मी बनवून ती बनवीन ती व्हिडिओ. तर राजू मला म्हणला की तुझं कानातलं घा गोल्ड लोन करण मला साडेतीन हजार रुपये दे म्हणला, मला गरज आहे म्हणला पैशाची. तर म्हणलं की तुला गरज असेल तर मी प्रत्येक वेळी तुमच्या गरजा नाही भागवू शकत. म्हणलं नाही माझ्याकडं नाही तर मी नाही ना देऊ शकत म्हणलं तुम्हाला. तर म्हणला की तू काय म्हणला तुझं कानातलं ही ठेव म्हणला, मी तुझं पैसे देतो. तर मी कानातलं ही ठेवायला मी म्हणलं होतं मी गोल्ड लोन करणार नाही, मी नाही देऊ शकत. तर मी फोन ठेवून दिला. तर ते म्हणला की मी तिकडे येतो. तर तुम्हाला सांगते त्यावेळेस त्या दिवशी मी कामाला गेलेली होती. कामाला गेलेली असताना सुद्धा राजू माझ्याकडे आला, कामावरती माझ्याकडे राजू आला. तर ही आता मी काही तुम्हाला सांगते ह्या गोष्टी नको वाटलं होतं बोलायला, पण आता मला बोलायला मजबूर होते, बोलायला ह्या गोष्टी मला मजबूर पाडतात, काही लोक पण पाडतात. आणि कसं बोलून ती म्हणत नाही ते कोण काय करते आणि कोण काय नाही ना, हे जर प्रूफ पाहिजे तर. आणि आपण जर चार गोष्टी बोलल्या ना तरच ती माणसाला बी खरं वाटतंय आणि काय आहे काय नाही पण सत्य घटना कळते, बरोबर आहे का नाही. तर राजू माझ्याकडे कामावर कामाकडं आला, मी कामाला गेले होते तर कामावर माझ्या आला. आता कामावर आल्यानंतर ना तुम्हाला सांगते हो कशासाठी आला होता ही तर मला पूर्णपणे माहिती होतं, कारण की मग त्याचं माझं सकाळचंच बोलणं झालेलं होतं. आता चार माणसात आपण काय त्याला पण नाही ना असं खालीपणा देऊ शकत. तर त्याला म्हणलं की आले मग मी बाहेर, आणि तुम्हाला सांगते एक शब्द न बोलता काय न करता मी माझ्या कानातलं काढलं, जे माझं कानातलं गुंड आहे ना ते मी काढलं. आणि तुम्हाला सांगते निमगाव केतकी इथं म्हणजे निमगावला त्याच्या म्हणजे माझ्या माहेरला तिथं आमचं सोनार वळखी वळखीचं आहे, तिथं जिथं आम्ही गोल्ड लोन करतो ना ती वळखीचं आहे. तर तुम्हाला सांगते पण विषय काय झाला, तिथं म्हणलं की बाबा इथं पण आहेत तर तिथं विचारू म्हणलं, कारण की जी माझ्या कामावरची जी एक लेडीज आहे, जी कामावरची माझ्या लेडीज आहे ना, ती पण तिला गरज पडल्यानंतर आमच्या इथल्या सोनाराकडे ती गोल्ड लोन करत असते म्हणजे तिथं. तर ती म्हणली की अगं तिकडे ठेवण्यापेक्षा इथं ठेव म्हणली, कुठं ठेवलं तर एकच आहे. तर म्हणलं चालतंय म्हणलं, काही अडचण नाही म्हणलं मला. तर त्याला तुम्हाला सांगती, ती म्हणली की चल मग, ती माझ्या बरोबर आली, म्हणजे माझ्याबरोबर राजूबरोबर ती आली. आम्ही तिथं गेलो, गोल्ड लोन केलं, तर त्याला एक महिना झालं. तर तुला तुम्हाला म्हणला की ती काय मला म्हणला की माझं पैसा आलं की म्हणला मी तुला देतो, मग तुझं हे कर सोडून घे, चालतंय म्हणलं, चल जाऊ दे म्हणलं. आता काय एवढं करते आता, ते म्हणलं आपल्यापर्यंत आलाय म्हणल्यानंतर ना मी अंग झाडून पण नव्हती मोकळी होऊ शकत, कारण की ती फोनवरची गोष्ट वेगळी आहे, पण ती समोर माझ्या समोर असल्यानंतर मी त्याला तिथं समोर येऊन पण नाही नाही म्हणणं ही मला नाही योग्य वाटलं, म्हणजे मला योग्य नाही वाटलं. किंवा माझ्या ठिकाणी कुणीही असलं तरी पण काही गोष्टी नसत्या योग्य वाटल्या, त्यामुळे ते नसत्या केल्या बरं का. मला नाही ते योग्य वाटलं, म्हणलं की जाऊ द्या म्हणलं, आता आलायच म्हणल्यानंतर न असं एवढं त्याला धाडस पण लागतं किंवा त्याला ही पण लागतं, ती म्हणत नाही ते मन पण त्याला मोठं लागतं. भाऊ बहिणीनं मी माझ्या कानातलं काढलं, कामावरच मी माझ्या कानातलं काढलं आणि आमच्या इथल्या आमच्या इथं आहे ना गोल्ड लोन केलं, त्याच्यावरती त्याच्यावरती गोल्ड लोन करून तुम्हाला सांगते त्यानं पाच पाच हजार रुपये, कारण की पाच हजारालाही तेवढंच त्याचं व्याज काय असेल ते होतं आणि दहा हजाराला पण तेवढंच व्याज होतं. त्याला लागणार होते साडेतीन हजार रुपये, पण साडेतीन हजार रुपये न घेता मग डायरेक्टली पाच हजार रुपये घेतलं. पाच हजार रुपये घेतल्यानंतर ना मग तुम्हाला सांगते माझ्याकडे तर पैसेच नव्हतं, माझ्या पॅकेटात बी पैसे नव्हतं. तर त्याला म्हणलं मला दोनशे रुपये खर्च खर्चायला दे म्हणलं. मग त्यानं मला त्यातलं दोनशे रुपये दिलं. दोनशे रुपये दिल्यानंतर ना आम्ही चौघी मिळून मिसळून जी कामं करतो कपड्याच्या दुकानामध्ये त्यांच्यासाठी मी खायला घेतलं. पन्नास रुपयाची ओली भेळ घेतली आणि पन्नास रुपयाची भजी घेतली. तिथं तर शंभर रुपये गेलं. मग शंभर रुपये माझ्याकडे होतं. मग घरी येता येता मी शंभर रुपयाचं त्या पेट्रोल टाकलं. पेट्रोल टाकलं तर मग आता त्याकडे पैसे होतं, म्हणजे पैसा आला असेल. मी त्याला काल फोन केला, म्हणलं की राजू तुझ्याकडे पैसे असलं तर आलं असलं तर पाठव म्हणलं, एक महिना होत आलं म्हणलं, माझं कानातलं सोडून घेऊ दे म्हणलं, माझ्या कानातलं बी काय नाही म्हणलं. आणि जे माझं जी कानातलं मी आहे जी घालते त्याची म्हणजे अशी शक्यता पण असते अशी साकळ्या वगैरे तुटायच्या अंगावर अंगाखाली ही झोपल्यानंतर असं गावतं आणि ती डेली वापरायसाठी मी नाहीच आपलं डेली वापरायचं माझं गुंड आहे. तर त्याला म्हणलं आलं असलं पैसे तर ते पाठवून म्हणलं, माझं कानातलं सोडून घेतो. तर ते काय मला म्हणला की आधी तर मला काय म्हणला की तुला चार हजार रुपये का तीन चार हजार रुपयेच मी पाठवतो. तर म्हणलं चार हजार रुपये पाठवा म्हणलं, हजार रुपये मी कुठलं टाकू म्हणलं, माझ्याकडे पैसे नाही येत म्हणलं. बाबा म्हणलं मला आधीच पैसे म्हणलं भरपूर भरायचे, ते माझ्याकडे नाही म्हणलं मी भरू शकत म्हणलं, माझं सगळं पाच पाचचे पाच हजार रुपये पाठव म्हणलं, वाटलंच तर मी पदरनं तिथं याच भरती म्हणलं, पण तू पैसे पाठव म्हणलं. तर ते म्हणलं की अगं माझ्याकडे बी पैसे नाहीत म्हणलं की एवढंच आहे तर मला बाजार हे आणायचं आहे म्हणलं, ते तुझा प्रश्न आहे म्हणलं. मी तडकाई फडफडली. आता मी तुम्हाला सांगते मी असं हे केलंय, राग जरी आला ना तरी चालेल राग आल्याला, पण तडकीफड बोलायचं. तर तुम्हाला सांगते, त्याला म्हणलं की तुझा प्रश्न आहे म्हणलं, तू मला पाच हजार रुपये घेतला ना तर पाच हजार रुपये माझं पाठवून दे म्हणलं. याज मी तुझ्याकडून जे तू पाच हजार रुपये घेताना जे दोनशे रुपये घेतलं होतं ना, तर म्हणलं मी पदर नाही तर याज भरती भरून टाकते म्हणलं, तुझं नको म्हणलं मला काय करायचंय. तर मग म्हणलं मी याज भरते, तू फक्त मुदल पाठव मला. तर त्यांना मुदल बी किती पाठवली तुम्हाला सांगते, साडेचार हजार रुपयेच त्यानं मला पाठवलं. म्हणजे घेतलं पाच हजार रुपये, पाठवताना पाठवलं तर त्यानं मला चारच साडेचार हजार रुपयेच. बरं म्हणलं पाठव म्हणलं, तेवढं तरीच नाही हे पदरात पडलं, हे लय मोठं झालं. तर तुम्हाला सांगते त्यानं मग मला साडेचार हजार रुपये पाठवलं. पदरनं काल पाचशे रुपये त्यात टाकलं, याच टाकलं, म्हणजे पदरनं तुम्हाला सांगते तिथं सातशे रुपये म्हणजे साडेसातशे रुपये भरलं मी पदरनं. आणि आज ते मला भेटणार आहे. तर पावसामुळं त्यांनी मला दहा साडेदहा वाजताच बोलावलेलं होतं, पण मला काही जाणं झालं नाही पावसामुळं. पण आता पाऊस उघडलाय तर ही हो का त्याची ही पावती आहे, त्यांनी ही शिक्कं टाकून दिलेलं आहे. तर पैसे तिथं मी जमा केलं म्हणून असं त्यांनी शिक्कं, कारण की आपल्याकडे बी काहीतरी प्रूफ पाहिजे की आपण तिथं पैसे जमा केलेले आहेत. तर हो का ही पाच हजार रुपये इथं तुम्हाला आता उलटे ह्याच्यावर दाखवत नसेल, हो का ही पाच हजार रुपये आहेत. मी तिथं काल पाच हजार रुपये जमा केलं आणि ठेवलं पण होतं पाच हजार रुपयाला, त्यांचं काही व्याज हे असेल ते दिलं. तर हे अशा प्रकारे तुम्हाला सांगते, त्याला मी माझ्या कानातल्याचं गोल्ड लोन करून पैसे दिलं होतं हप्त्याला. मग आता सांगा भावा बहिणींनो, एवढं करून बी जर आपण चुकीचं ठरत असेल तर त्याला काय अर्थच नाही ना कुठल्याच गोष्टीला. आहे का अर्थ सांगा बरं तुम्ही मला? काहीच नाही. तर आता हो का मी तर काय नाही चालली, तुमचं दाजी घरीच आहे. तर पावसामुळं, कारण की कंटिन्यू रात्रंदिवस पाऊस चालू असल्यामुळं त्यांचंही काम बंद आहे, माझंही काम बंद आहे, त्यामुळं दोघंही कामाला नाही. तर आता मी काल पैसे जाऊन भरून आलेले, तर त्यांनी ही शिक्कं पण मला टाकून दिले आहेत, कारण की आपण तिथं पैसे जमा केलेले आहेत पाच हजार रुपये, त्यांची काही मुदल म्हणजे मुदल पण दिली नाही, याच पण दिलेलं आहे. तर आता माझ्या कानात काय नाही, आता माझं कानातलं आणल्यानंतर मी नक्कीच घालन, त्यावेळेस तुम्हाला दिसल. तर चला आता तुमच्या दाजीला घेऊन पाठवती आणि तुमचं दाजी घेऊन येतील कानातलं. तर असू द्या का मी अशा प्रकारे माझ्याकडे काय मी अशी लाखाची प्रॉपर्टी नाही किंवा माझ्या खात्यावरती लाखोने रुपये नाही तर करोडोने रुपये नाही, तर अशा प्रकारे मला मदत करावी लागती. किंवा मी जरी मदत करायला नाही म्हणली, अंग जरी नाही झालं तर माझ्या बळजबरी करून तुम्हाला सांगते माझ्याकडून घेते ती, त्यात माझी चुकी आहे का? आणि मी नाही पण नाही नाही म्हणून कवर नाही म्हणणार आहे, नाही म्हणलं तरी समजत नाही, म्हणल्यानंतर ना विषयच येत नाही ना. तर चला असू द्या, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.